नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून एक वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे उपचारादरम्यान दुर्दैवी निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. गेल्या काही दिवसापासून तेलुगू अभिनेता जीवन मृत्यूच्या दारात झुंज देत होता, पण आता त्यांची झुंज अयशस्वी ठरली आहे. त्यामुळे त्यांची प्राणज्योत मालवली आहे. अभिनेता फिश व्यंकट यांचे आज मूत्रपिंड आणि यकृत निकामी झाल्यामुळे दुर्दैवी निधन झाले आहे. गेले काही दिवस त्यांचे नियमित डायलिसिस सुरू होते आणि त्यांची तब्येत बिघडल्याने त्यांना व्हेंटिलेटरवर सपोर्ट ठेवण्यात आला होता. काल संध्याकाळी स्थानिक तेलुगू माध्यमांनी त्यांच्या निधनाच्या बातमींना दुजोरा दिला आहे. फिश व्यंकट यांचे पश्चात पत्नी आणि 3 मुले आहेत. 1971मध्ये जन्मलेल्या फिश व्यंकट हे त्यांचे विनोदी भूमिकांसाठी लोकप्रिय झाले होते. त्यांनी बनी, अर्धस आणि धी सारख्या चित्रपटामधून तेलुगू चित्रपटसृष्टीत एक वेगळाच ठसा उमटवलेला होता. हा अभिनेता अलीकडेच कॉफी विथ अ क्लिअर या थिएटर चित्रपटात दिसलेला होता. 2020मध्ये त्यांनी सिद्धू जोन्नलिया यासोबतच मा विथा गाडा विनुमा आणि डीजे टिल्लू या चित्रपटामध्ये तो झळकला होता. अशा या दिग्गज कलाकाराचे उपचारादरम्यान दुर्दैवी निधन झाले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.